श्रीराम जन्मभूमी येथे बाबरी ढाचा पाडताना प्राणपणाने लढलेल्या कारसेवकांच्या शौर्याचे स्मरण करत शौर्य दिन आणि श्रीमद भगवद्गीता जयंतीचे पावन औचित्य साधून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गा वाहिनी आणि समर्थ सेवा मंडळ नेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रक्तदान शिबिर रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेरळ शातारब सभागृह येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले असता नेरळवासियांनी या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन एकूण नव्वद पुरुष व महिला स्वखुशीने रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन रक्तदान केले. या वैद्यकीय व सामाजिक सफल उपक्रमाचा अतोनात मोलाचा सहभाग व नियोजन साईनाथ श्रीखंडे, दीपक गायकवाड, प्रसन्न खेडेकर, संग्राम अर्दार, अमोल सूर्यवंशी, मनीष भगत, गणपत कालेकर, दिलीप कवाडकर, अमोल भेडसावळे, भावेश भगत, सुशांत मासे, मोहन शिलाल यांनी केले असता रक्तदान शिबिर सफलतेने पार पाडले. असे वैद्यकीय, शासकीय व सामाजिक उपक्रम यापुढे सुद्धा उत्स्फूर्तपणे राबवण्यात येणार असल्याचे अमोल सूर्यवंशी यांनी आपल्या मुलाखतीत सांगितले. कर्जत लाईव्हसाठी चंद्रकांत काळे, माथेरान.